आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. आजची चर्चा खरं तर कुठलीही राजकीय नाहीये, तर आजची चर्चा आहे पाऊस फुल झालेल्या महाराष्ट्राची. महाराष्ट्रासाठी आजचा दिवस खरं तर पाऊस फुल राहिलेला आहे. कुठे पावसाने मुसळधार झटका दिलाय, नागरिकांची पळापळ करून सोडली आहे, कुठे ढगफुटीसारखा पाऊस झालाय, पावसाचं रौद्र रूप कुठे बघायला मिळालंय, कुठे शेती पाण्यात गेली आहे, कुठे रस्ते बुडाले आहेत, कुठे बाजारपेठात पाणी घुसलंय, घरांचा, वस्तीचा, दुकानांचा चिखल झालेला दिसतोय. इकडे मुंबईत सुद्धा अगदी दरवेळेप्रमाणे पहिले पाढे पंचावन्न अशीच अवस्था आहे. पाणी साठवण्यासाठी कुप्रसिद्ध असलेलं दादरचं हिंदमाता, सायन, किंग सर्कल यासारखे भाग गुडघाभर पाण्यात आज सकाळपासून बुडालेले होते. लोकल सेवा पावसामुळे अजूनही विस्कळीत आहे. जागोजागी वाहतूक कोंडी झालेली आहे. रस्त्यावरच्या खड्ड्यातून वाट काढताना मुंबईकर अक्षरशः दमून गेलाय. मुंबई, ठाण्याला आणि इतर परिसराला पावसानं रेड अलर्ट पावसाचा आज देण्यात आलेला होता, त्यामुळे शाळांना दुपारनंतर सुट्टी होती. आज राज्यभरात वेगवेगळ्या भागातली परिस्थिती सुद्धा आपल्याला बघायची आहे. आणि याच संदर्भात अधिकचा तपशील देण्यासाठी आमचे राज्यभरातले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आपण सुरुवातीला Nanded मध्ये जाणार आहोत, कारण Nanded च्या मुखेडजवळ ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे सहा गावांना याचा फटका बसलेला आहे. अनेक गावांमध्ये शंभरहून अधिक नागरिक पुराच्या पाण्यामध्ये अडकले अशी माहिती मिळते. लष्कराला पाचारण करण्यात आलेलं आहे. या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू आहे. इथले ताजे अपडेट्स देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी राजीव गिरी. राजीव, सध्या काय परिस्थिती आहे मुखेड आणि परिसरातली? पूरस्थिती सध्या कशी आहे? पाऊस ओसरलाय का? राजीव, माझा आवाज पोचतोय आपल्यापर्यंत? तर Nanded मध्ये मुखेडमधली दृश्य आहेत. मुखेडमध्ये सहा गावांना पुराचा फटका बसला होता, कारण त्या परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला होता आणि त्यामुळे या गावात अचानक पाणी घुसलं आणि नागरिकांना नेमकं त्यामुळे निघायचं कुठे, सुरक्षित स्थळी जायचं कसं हा प्रश्न निर्माण झालेला होता. शंभराहून अधिक लोक या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले आहेत, ज्यांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. S D R F, N D R एफच्या टीम्स इथे दाखल झालेल्या आहेत आणि लष्कराला सुद्धा इथे बचाव कार्यासाठी पाचारण करण्यात आल्याची माहिती आहे.
काय बरं केलं नाही बा तू.
या भागातली शेती संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. मोठं नुकसान म्हणजे पाण्याखाली शेती असल्यामुळे शेती सडून जायची भीती आहे. धरणातनं मोठ्या प्रमाणात विसर्ग होतोय, त्यामुळे अनेक गावांना या पुराचा फटका बसलेला आहे.
बरोबर अंदाज घेते पाणी किती आहे ते.
आणि इकडे मुंबईमध्ये सुद्धा परिस्थिती वेगळी नाहीये. मुंबईमध्ये सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. मुंबईसह आसपासचा परिसर म्हणजेच Thane, Palgha या भागात सुद्धा मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबईमधले अनेक भाग सकाळपासून पाण्याखाली गेलेले होते. सद्य परिस्थिती सुद्धा काही फार वेगळी नाहीये. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, मुंबईमध्ये सकाळपासून जोरदार पाऊस कोसळतोय. कुठले कुठले भाग आहेत ज्यांना फटका बसलेला आहे? सध्याची काय परिस्थिती आहे? प्रशासन कसं सज्ज आहे? काय कारवाई होते?
पश्चिम उपनगरामध्ये मालाड सबवे असेल, गोरेगाव असेल, अंधेरी सबवे असेल, सांताक्रूज आहे, विलेपार्ल्याचा काही भाग आहे, त्याच्यानंतर मूळ जो कोर एरिया म्हटला जातो हिंदमाता आहे, त्याच्यानंतर सायनचा गांधी मार्केटचा भाग आहे, इथे पाणी जमा झालं होतं.
हम्म
ठाण्यामध्ये पण कोपरी असेल किंवा वंदना टॉकीज असेल या भागामध्ये पाणी जमा होतं. दादर स्टेशनच्या बाहेरची नम्रता दृश्य आपण दाखवतोय. दादर स्टेशनच्या बाहेर सकाळी इथे पूर्ण ज्याला आपण म्हणू शकतो तळं इथे झालं होतं.
हम्म
त्याच्यानंतर आता काही काळ जे आहे ते इथलं पाणी ओसरताना दिसतंय, मात्र अजून संध्याकाळ झाली, पाच वाजून गेलेले आहेत तरी इथे पाण्याचा जो पाणी जे आहे त्याचा निचरा झालेला नाहीये. यासोबतच हिंदमाता या भागात सुद्धा पाणी जमा झालं होतं. आणि तसंच आपण आता दादरच्या हिंदू कॉलनीच्या मागचा भाग जो आहे, जो दादर स्टेशन आणि हिंदू कॉलनीच्या मधला भाग आहे, जो हा रस्ता दादरच्या टिळक ब्रिजवरती जातो, या रस्त्यावरती अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते इथे आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
लोक काही वेळापूर्वी हा रस्ता जो आहे तो बंद केला होता, मात्र आता या रस्त्यावरती पाण्याचा निचरा पूर्णपणे झालेला दिसत नाहीये. पाणी गेलेलं आहे. मगाशी गुडघ्याभराच्या आसपास इथे पाणी होतं, मात्र अजूनही पाणी या भागामध्ये दिसतंय. दादर स्टेशनच्या आसपासचा हा भाग आहे, हिंदू कॉलनी आहे, या भागामध्ये पाणी इथे जमा झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबईच्या अनेक भागांमध्ये पाणी जे आहे ते जमा झालं होतं. त्याच्यामध्ये उपनगरातला सखल भाग असेल किंवा मग दक्षिण मुंबईतला भाग असेल, पूर्व उपनगरातला भाग असेल, पाणी जे आहे ते जमा झालेलं पाहायला मिळत होतं. हिंदमाता, लालबाग, त्याच्यानंतर सायन या भागामध्ये पाण्याचा निचरा करण्यासाठी पंप लावलेले आहेत.
बर
मात्र सकाळी ज्या पद्धतीने पावसाचा जोर होता त्यावेळी ही यंत्रणा जी आहे ती निका अगदी कुचकामी ठरलेली आपल्याला पाहायला मिळत होती, कारण पुन्हा एकदा पाणी जमा झालं होतं, दुकानांमध्ये पाणी गेलं होतं आणि मुंबईकरांची अडचण वाढली, कारण नेमके मुंबईकर ज्यावेळी ऑफिसला जायला निघतात त्याच वेळी बरोबर नेमक्या या पावसाने हजेरी लावली आणि जोरदार बॅटिंग केली आणि त्यामुळे मुंबईकरांच्या अडचणी वाढल्या.
हम्म बर हम्म खरंय.
अजूनही दादर स्टेशनच्या परिसरामध्ये पाणी जे आहे ते जमा झालेलं आहे. नम्रता,
बर पंकज, सोबत राहा तुम्ही. मुंबईतल्या आणखीन आपल्याला अपडेट घ्यायचे ते म्हणजे मुंबईची लाईफलाईन समजली जाणारी लोकल, सकाळपासून लोकलची सेवा विस्कळीत आहे. अनेक भागामध्ये ट्रॅफिक सुद्धा आहेत. आमचे प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत आहेत. सध्या लोकलची काय परिस्थिती आहे, ट्रॅफिक जॅम कुठे कुठे झालेला आहे आणि पाऊस थांबलेला असला तरी परिस्थिती सुधारण्याचे काही चिन्ह दिसत आहेत का?
नक्कीच जर पाहायला गेलं तर सकाळपासूनच जर पाहायला गेलं तर लोकलची जी सेवा आहे ती विस्कळीत झालेली आपल्याला पाहायला मिळत होती.
हम्म
प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर संपूर्ण जे वाहन व्यवस्था आहे त्याच्यावरती या पावसाचा परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतात. मी सध्या किंग सर्कल जवळ आहे आणि मी सध्या वाहतूक व्यवस्था दाखवतोय, कारण सध्या जर पाहायला गेलं तर पाच वाजता आहेत आणि पाच वाजता अनेक ऑफिसेस जे आहेत ती सुटायची वेळ असते आणि त्याचमुळे अनेक जी गर्दी आहेत ते मुंबईकर अनेक जी गर्दी आहे ते दादर स्टेशन किंवा इतर महत्त्वाचे जे ठिकाण आहे, स्टेशन आहेत त्याच्यावरती करत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर आज बऱ्याचशा ज्या लोकल आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर ज्या लोकल सुरू आहेत त्या संथ गतीने सुरू असल्यामुळे कुठेतरी अनेक जण हे रस्ते मार्गाचा जो उपयोग आहे, बस सेवेचा जो उपयोग आहे तो करत असताना आपल्याला पाहायला मिळत होते. आणि मात्र जर पाहायला गेलं तर बस जो बस व्यवस्था किंवा बस वाहतूक जी आहे त्याचा जरी अवलंब केला तरी आज मुंबईकरांना पुन्हा एकदा उशिराच घरी पोहोचावं लागत असल्याची जी दृश्य आहेत ती सध्या पाहायला मिळते. ही संपूर्ण जी दृश्य आहेत ही संपूर्ण किंग सर्कल सायन परिसरातले आहे. जवळपास जर पाहायला गेलं तर लालबाग पासून ही संपूर्ण जी वाहतूक कोंडी आहे ती सध्या झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
लालबाग पासून ते सायन पर्यंतचा संपूर्ण भाग हा जो ठाण्याकडे जो दिशेने जो रस्ता जातो तो संपूर्ण ब्लॉक झालेला आपल्याला पाहायला मिळतो. एकत्रित पाहायला गेलं तर दुसरीकडे लोकल सुद्धा विस्कळीत झालेला आहे, तर दुसऱ्या बाजूला वाहतूक सेवा सुद्धा कुठेतरी संथ गतीने सुरू असल्यामुळे कुठेतरी आज मुंबईकरांची कुठेतरी गैरसोय होत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनेक ज्या गाड्या आहेत त्या किंग सर्कलवरती जर आपण पाहायला गेलं तर सकाळपासूनच पाणी आहे, काही दुपारनंतर पावसाने विश्रांती घेतल्यामुळे काही पाणी ओसरलेलं चित्र आहे ते पाहायला मिळते.
हम्म हम्म हम्म
मात्र त्याही पाण्यात वाट काढत अनेक जे मुंबईकर आहेत ते आपल्या घराच्या दिशेने जात असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
बर
मुंबई पोलीस सध्या अलर्ट मोडवरती असलेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी पंपिंग स्टेशन, पंपिंगचे अनेक जे पंप आहेत ते लावण्यात आलेले आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म बर
त्यामुळे पाण्याचा निचरा करण्याचा सुद्धा प्रयत्न महानगरपालिकेकडून करण्यात येत असलेला आपल्याला पाहायला मिळतात. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर माटुंगा स्टेशनच्या ज्या रुळावरती काही प्रमाणात पाणी साचलेलं असल्यामुळे पश्चिम रेल्वे काहीशी विस्कळीत आहे.
हम्म
पश्चिम रेल्वे जवळपास पंचवीस मिनिटं उशीर धावत आहे, तर सेंट्रलची जी रेल्वे, मध्य रेल्वे जी आहे ती जवळपास अर्धा तास उशिरानं धावत असलेले पाहायला मिळते. आणि यात जर अनेक ज्या लोकल आहेत त्या सुद्धा रद्द झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बर
नम्रता.
बर नंदकिशोर, तुम्ही सोबत राहा. आपण आता कोकणात जाऊया. कोकणातून आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्या सोबत आहेत. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यांना पावसाने झोडपलेलं आहे. जगबुडी, बाव आणि कोदवली सारख्या नद्या ह्या पात्र सोडून बाहेर यायला लागलेल्या आहेत. राजन, सध्याची काय परिस्थिती आहे, कुठल्या भागात आहात तुम्ही आणि या तीनही जिल्ह्यांमध्ये सध्या पावसाची काय स्थिती आहे?
जी नक्कीच आपण पाहिलं तर सकाळपासूनच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाने अक्षरशः धुळदाण मांडलेली आहे. रत्नागिरीतील सर्वच जे भाग आहे त्यामध्ये जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी नद्या, नाले, तलाव हे तुडुंब वाहून जात आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर रायगडमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. रोहा असेल या सर्व भागांमध्ये धुळदाण ही पावसाने मांडलेली आहे.
हम्म
रत्नागिरीतील जी खेडमधील जगबुडी नदी आहे ती धोका पातळीच्या वर गेल्यामुळे इथलं जे मटण मच्छी मार्केट आहे तिथे सुद्धा पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे इथल्या व्यापाऱ्यांना मोठ्या नुकसानाला सामोरं जावं लागत आहे. बाव नदीचे जे पाणी आहे ते सुद्धा जे शेतमळ्यांमध्ये घुसल्यामुळे शेतीचं देखील नुकसान हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये विचार केला तर सिंधुदुर्गामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जो पावसाचा हा थैमान हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत पाहिलं तर राजापूरमधील जी रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरमधील कोदवली नदी आहे ती सुद्धा इशारा पातळीच्या वर प्रवाहित होत आहे.
हम्म
जी आजूबाजूची गावं आहेत त्यांना सुद्धा आता प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा देखील दिलेला आहे.
हो
त्याप्रमाणे पाहिलं तर जे उपशी गाव आहे त्या उपशी गावामध्ये सुद्धा जे शेतमळे आहे त्या शेतमाळ्यांमध्ये सुद्धा पाणी गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आज आपल्याला पाहायला मिळतं. तर पाहिलं तर सकाळपासूनच रत्नागिरी असेल, रायगड, सिंधुदुर्गामध्ये हा सतत पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन देखील पूर्णपणे विस्कळीत गेलेलं आहे.
हम्म
Kolhapur आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा जो आंबाघाट आहे त्या आंबाघाटामध्ये सुद्धा दरड कोसळल्यामुळे काही वेळासाठी, काही तासांसाठी ही वाहतूक ठप्प झाली होती. चार तासानंतर ही वाहतूक सुरळीत झाली आणि आपण जर पाहिलं तर आता किनारपट्टी भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसामुळे आता नागरिकांना, किनारपट्टी भागातील नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा इशारा हा प्रशासनाने देखील दिलेला आहे.
हो हो हम्म
एकंदरीत पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तिन्ही जिल्ह्यामध्ये पावसाने अक्षरशः थैमान मांडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
राजन, सोबत राहा तुम्ही.
नम्रताजी.
आपण इकडे पश्चिम महाराष्ट्रात येऊया. Kolhapur मधले आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, राधानगरी धरण बरंच ओसंडून वाहत आहे आणि अनेक बंधारे सुद्धा पाण्याखाली गेले, तशी सकाळी अपडेट आलेली होती. आत्ताची काय परिस्थिती आहे या भागात? पाऊस अजूनही सुरू आहे का?
नम्रता, पाऊस जोरदार सुरू आहे पश्चिम महाराष्ट्रात, विशेष करून घाटमाथ्यांवरती मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो पाहायला मिळतोय.
हम्म
आणि राधानगरी धरणाचा ज्या उल्लेख आपण केला त्या राधानगरी धरणाचे सा सातही स्वयंचलित दरवाजे जे आहेत ते सकाळीच उघडलेले आहेत. अजूनही मोठ्या प्रमाणात त्यातून विसर्ग सुरू आहे. बाजूलाच असलेल्या काळमवाडी धरणातून देखील साडेपाच हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. मी सध्या Kolhapur आतल्या पंचगंगा नदीच्या बाजूला असलेल्या पिकनिक पॉईंट या ठिकाणी आहे आणि या पंचगंगा नदीची दृश्य मी काही सुरुवातीला दाखवतो.
हम्म
आपण जर बघितली तर ही Kolhapurची पंचगंगा नदी जी पाचव्यांदा यंदाच्या पावसाळ्यामध्ये पात्राबाहेर पडलेली आहे.
बर
पंचगंगा नदीची सध्याची पाणी पातळी आपण विचार केला तर ती एक बत्तीस फुटांवर जाऊन पोहोचलेली आहे.
हम्म
सकाळी जे एक जवळपास बावीस ते तेवीस बंधारे पाण्याखाली होते तेच आता सत्तेचाळीस बंधारे बंधाऱ्यांची संख्या जी आहे ती आता पोहोचलेली आहे.
हम्म
म्हणजे जवळपास दुपटीनं जे बंधारे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत.
हम्म
अशाच पद्धतीनं Sangli आणि Satara जिल्ह्यात देखील विविध ठिकाणी पावसाचा जोरदार त्या ठिकाणी बॅटिंग जी आहे ती पाहायला मिळते. तिकडं कोयना धरणातून देखील विसर्ग जो आहे तो वाढवलेला आहे. वारणा धरण देखील आपल्याला माहित आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो वा वाढवण्यात आलेला आहे.
बर
आणि अर्थातच प्रशासनाकडून सगळ्याच नागरिकांना, नदीकाठच्या नागरिकांना विशेष करून सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
हम्म
गेल्या पाच ते सहा दिवसांपूर्वी जर विचार केला तर Kolhapur ची हीच पंचगंगा नदी जी आता आपण दृश्यांमध्ये पाहतोय त्या पंचगंगा नदीची पाणी पातळी जवळपास सोळा फुटांवरती होती, मात्र तेच पाणी पातळी आता दुप्पट झालेली आहे, म्हणजे बत्तीस फुटांपर्यंत ही पाणी पातळी जाऊन पोहोचलेली आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म हम्म.
पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट इतकी आहे आणि ती गाठण्यासाठी अजूनही जवळपास सात फूट पाणी पातळी वाढणं गरजेचं आहे.
हम्म.
मात्र पावसाचा जोर आजचा हा बघितला तर मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे, धरण क्षेत्रात सुरू आहे, पश्चिम घाट माथ्यांवरती देखील जोरदार पाऊस सुरू आहे.
बर. हम्म.
त्यामुळं आज कशा पद्धतीने पाऊस जो आहे तो राहणार आहे त्याच्यावरती ही या पाण्याची पातळी देखील अवलंबून असणार आहे.
हो.
मात्र सकाळपासूनच पावसानं जोर धरलेला आहे. Kolhapur सह Sangli, Satara त देखील जोरदार पावसाचं त्या ठिकाणी आगमन पुन्हा एकदा या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. नम्रता.
बरं शेखर, तुम्ही सोबत राहा, आणखी काही अपडेट घ्यायचं तुमच्याकडनं. आपण Nanded मध्ये जाऊया, राजीव गिरी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राजीव, मुखेडमधली सध्याची काय परिस्थिती आहे? लष्कराला पाचारण करण्यात आले अशी माहिती आम्हाला मिळाली आहे.
आतापर्यंत दीडशेहून अधिक लोकांना सुखरूपपणे एनडीआरएफने त्यांची सुटका केलेली आहे. आता सध्या दहा लोक जे आहेत ते गायब आहेत आणि त्यांचा शोध घेणं सुरू असल्याचं जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे.
काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये. Nanded ला खरं तर मुसळधार पावसाने झोडपलेलं आहे, त्यामुळे या भागामध्ये नेटवर्कचे सुद्धा प्रॉब्लेम असू शकतात. मुखेडला विशेषतः या पावसाचा खूप मोठा फटका बसलेला आहे. या भागामधनं शंभर नागरिक जवळपास पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले होते. त्यातल्या ज्येष्ठ नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. इतर अनेक नागरिक या भागामध्ये अजूनही पाण्यात अडकून आहेत अशी माहिती मिळते. आपण पुन्हा एकदा मुंबईत येऊया. पंकज आपल्यासोबत आहेत. पंकज, मुंबईप्रमाणे मुंबईच्या आसपासचे जे परिसर आहेत, Thane, Palgha इकडे सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तिकडची सध्याची काय परिस्थिती आहे?
Palgha जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक भागामध्ये जे आहे ते पाणी जमा झालेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. तिकडे सूर्या नदी आहे, या नदीच्या जे आहे त्याच्या पाण्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये पाणी पसरलं होतं. ठाण्याविषयी बोलायचं झालं तर Thane शहरामध्ये अनेक ठिकाणी सखल भाग आहे, तिकडे पाणी जमा झालेलं होतं. वंदना टॉकीजच्या ब्रिजच्या जवळ पाणी जमा झालेलं होतं. कोपरीमधल्या काही भागामध्ये पाणी जमा झालं होतं. चरईमध्ये काही भागात पाणी होतं. पाचपाखाडी भागातल्या काही ठिकाणी पाणी होतं. Thane जिल्हा मध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पावसाने जो आहे तो तडाखा दिला. त्यामुळे मुंबई आणि मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर दिवसभर कायम होता. सखल भागामध्ये पाणी जो जमा होत होतं.
हो.
अर्थात पोलीस यंत्रणा, स्थानिक प्रशासनाची यंत्रणा हे सगळे हे पाणी काढण्याचा, पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न करत होते आणि हा प्रयत्न अनेक ठिकाणी यशस्वी होत होता, तर अनेक ठिकाणी पावसाचं पाणी हे काही तिकडनं जाताना दिसत नव्हतं, निचरा त्याचा होत नव्हता, त्यामुळे अनेक अडचणी वाढत होत्या.
हम्म. हम्म.
अर्थात मुंबईमध्ये रस्त्यांवरती किंवा Thane जिल्ह्या ठाण्यामध्ये रस्त्यावरती पाणी जमा झालं तर मुंबईकर आणि ठाणेकर या सगळ्यांची त्रेधा तिरकीट उडते, अडचणी निर्माण होतात. सकाळपासून वाहतुकीची अडचण निर्माण झालेली आपल्या प्रतिनिधी नंदकुमार यांनी सांगितलं.
हो पंकज पंकज एक छोटासा प्रश्न, तो म्हणजे आता जशी अपडेट मिळालेली आहे आपल्याला की सहा नंतर मोठी भरती आहे, मुंबईच्या समुद्राला उधाण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये परत कदाचित वॉटर लॉगिंग होऊ शकतं, तशी काही चिन्ह दिसत आहेत का ज्या भागात तुम्ही आहात तिकडे?
त्याप्रमाणे आता संध्याकाळचा काळ सुद्धा क्रुशल असणार आहे. नम्रता, त्याच्या दोन तीन शक्यता आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे संध्याकाळी सहा वाजता हाय टाईड आहे. हाय टाईडच्या वेळी जर का पावसानं आता उसंत घेतलेली आहे, मात्र पाऊस जर का पडत राहिला तर अनेक भागांमध्ये हाय टाईडच्या वेळी पाणी जमा होऊ शकतं. समुद्र किनाऱ्यापासून लोकांना दूर राहण्याचा इशारा दिलेला आहे. नरिमन पॉईंट असेल, मरीन ड्राईव्ह असेल, गिरगाव चौपाटी असेल, वर्सोवा असेल किंवा वरळी सीफेस असेल, मडमार्वे असेल, दानापानी असेल, या सगळ्या भागांपासून जे पर्यटक किंवा जी लोक स्थानिक कोळी बांधव यांना समुद्रापासून लांब राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत.
हम्म हम्म
दुसरा प्रश्न, मुंबईचे अनेक भाग जो आहे त्याच्यावरती रेक्लेमेशन केलेले आहे, खाडीवरती भराव टाकून अनेक ठिकाणी जे आहेत त्या वसाहती वसवलेल्या आहेत. हाय टाईडच्या वेळी नॉर्मली मुंबईमध्ये जर का पाऊस झाला आणि हाय टाईड असेल तर अशा वसाहतींमध्ये जमिनी खालनं पाणी येतं आणि ते अडचणीचं ठरतं. नम्रता, जर का पाऊस वाढला आणि हाय टाईड जर का त्यावेळी असेल आणि त्याचवेळी नेमका पाऊस वाढला तर जमिनी खालनं पाणी येण्याची ही खूप मोठी समस्या मुंबईच्या विशेषतः उपनगरामध्ये आहे, पश्चिम उपनगरामध्ये.
हो
तर ह्या गोष्टी अडचणी वाढवू शकतात.
अगदी. आपण Hingoli ला जाऊया. Hingoli मधून संतोष भिसे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संतोष, Hingoli मधली काय परिस्थिती आहे? या भागात पिकांना मोठा फटका बसला अशी सकाळपासूनची अपडेट आहे.
नक्कीच नम्रता, Hingoli जिल्ह्यामध्ये सलग तीन दिवसापासून पावसाने जोरदार बॅटिंग केलेली आहे. कारण याचा फटका जो आहे तो खरीपाच्या पिकांना बसलेला आहे. आपण सध्या कयाधू नदी तीरावर आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी ही कयाधू नदी जी आहे तो ओसंडून वाहते. कारण या कयाधू नदीचं पाणी जे आहे ते अनेक शेत शिवारामध्ये गेल्यामुळं नदीकाठची जी काही शेती आहे पूर्णतः खरडून गेली आहे. कारण हातातोंडाशाचा घाट जो आहे आता या निसर्गाच्या अवकृपेमुळे पूर्णतः खरडून गेला आहे. कारण शेतकऱ्याला अपेक्षा होती यावर्षी चांगलं पीक येईल, मात्र अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण हा कयाधू नदीचा जे तीर आहे म्हणजे ओसंडून वाहत आहे, या बाजूला जर पाहायला गेलो तर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस गाव आहेत. पंचेचाळीस गावांचा संपर्क जो आहे तो Hingoli या ठिकाणी तुटलेला आहे. कारण आता या ठिकाणी यायला त्यांचा कोणताही दुसरा रस्ता नाहीये, यावरूनच त्यांना यावं लागतं. आपण सध्या रेल्वे उड्डाण पुलावर पुलावर आहोत आणि या रेल्वे उड्डाण पुलावर जे आहे ते या गावकऱ्यांना जे आहे ते ये जा करावं लागत असते. ज्यांना कोणाला मेडिकल इमर्जन्सी असेल, कोणाला म्हणजे कुठेतरी काही इमर्जन्सी काम असेल तर त्यांना हा मेडिकल म्हणजे मेडिकलसाठी हा पूल या ठिकाणी असा हा पूल जो आहे या ठिकाणी असं ये जा करावं लागत असतंय. खर तर ही धोक्याची घटना आहे, कारण रेल्वे उड्डाण पुलावर जे आहे तर नागरिक अशा प्रकारे येत असतात, मात्र त्यांना पर्यायच नाही. आणि या पाण्यामुळे जे आहे तर शेतीचं अतोनात नुकसान झाले. जवळपास Hingoli जिल्ह्यातील तेवीस महसूल मंडळामध्ये जे आहे तर म्हणजे नुकसान झालेलं आहे. अजूनही प्रशासनाकडून जे आहे तर आकडेवारी घेतली जात आहे आणि चौदा तारखेपासून आतापर्यंत जवळपास सोळा गुरं जे आहेत जनावरं ही दगावल्याची देखील प्रशासनाकडून आपल्याला माहिती आहे.
हम्म हम्म
आणि काल जे आहे तर एक शेतकरी पाण्यामध्ये वाहून गेला होता सेनगाव भागातील, त्याचा देखील जे आहे तर मृतदेह आता सापडलेला आहे.
बर
एकंदरीत Hingoli जिल्ह्याची परिस्थिती पाहायला गेलं तर शेतीचं फार मोठं नुकसान आहे, कारण शेतकरी आता चांगले हवाल झाले आहेत.
हम्म
आता शेतकऱ्यांची हीच मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या शेतीचे पंचनामे करावेत आणि आम्हाला नुकसान भरपाई लवकरात द्यावी, अशीच मागणी आता शेतकऱ्यांची केली जात आहे.
हम्म हम्म हम्म
नम्रता.
अगदी संतोष, तुम्ही सोबत राहा. आपल्याला एक मोठी बातमी मुंबईमधनं येते. मुंबईच्या पश्चिम रेल्वेच्या माटुंगा रेल्वे रुळावरती पाणी आलेलं आहे. पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे आता रेल्वे रुळांवरती पाणी साचतंय. लोकल अतिशय संथ गतीनं सुरू आहेत. सध्या वीस मिनिटं उशिरानं पश्चिम रेल्वे धावतीये आणि काही लोकल ट्रेन्स रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मुंबईकरांचा मोठा खोळंबा होतोय. कामावरून घरी परतण्याची ही वेळ, एक तर सकाळपासून पाऊस झोडपतोय. सकाळच्या वेळी पावसामुळे लोकल ट्रेन काहीची ठप्प होती, काही खोळंबलेल्या होत्या, काहींचे मार्ग बदलण्यात आले होते, काही रद्द झालेल्या होत्या. त्यामुळे कामावर जायला सुद्धा गडबड आणि आता कामावरून यायची वेळ आहे तेव्हा सुद्धा गडबड, असंच काहीसं मुंबईकरांसमोरचं चित्र आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रात जाऊया शेखरकडे. शेखर, आपल्याला काहीच्या कटू आठवणी Kolhapur आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या पुराच्या आहेत. असं ज्या वेळेला पाण्याचा फुगवटा येतो त्यावेळेला आठवण येते ती अलमट्टीची आणि अलमट्टीमधनं होणाऱ्या विसर्गाची. यावेळेला परिस्थिती नियंत्रित ठेवण्यासाठी काही चर्चा किंवा त्या पातळीवर प्रयत्न सुरू आहेत का?
नम्रता, बरोबर आहे. कोल्हापूरच्या कटू आठवणी आपल्याला त्या ठिकाणी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस मधल्या पाहायला मिळतात. अजूनही अनेकांच्या त्या ठिकाणी त्या जखमा ताज्याच म्हणाव्या लागणार आहे, कारण दोन हजार पंचवीस आता आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक वर्षी प्रशासनाकडून नियोजन जे आहे ते त्याचं केलं जातंय. कोल्हापुरातून ज्या पद्धतीनं विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात कृष्णा आणि पंचगंगा नदीचा पुढे जाऊन अलमट्टी धरणापर्यंत जा, जात असतो, मोठ्या प्रमाणात पाणी जात असतं. मात्र अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवल्याशिवाय पाठीमागं या दोन्ही नद्यांची पाणी पातळी कमी होत नाही आणि या संदर्भातच दोन राज्यांमध्ये नेहमीच संवाद जो आहे तो साधला जात आहे. अलमट्टी धरणातून देखील विसर्ग जो आहे तो कालपासून वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच ही पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी दोन राज्यांमधले चर्चा नेहमीच उपयोगी पडतात आणि आता सुद्धा या संदर्भातल्या चर्चा ज्या आहेत त्या वेळोवेळी सुरू आहेत. दोन राज्यांमध्ये सध्या तरी चांगल्या पद्धतीनं नियोजन जे आहे ते पा पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळं सध्या तरी Kolhapur जिल्ह्यामध्ये पंचगंगा नदीची पाणी पातळी एकतीस ते बत्तीस फुटांपर्यंत पोहोचलेली आहे. अजूनही इशारा पातळी गाठण्यासाठी खूप मोठा अवधी आहे. मात्र जर पाऊस अशाच पद्धतीनं जोरदार सुरू राहिला तर मात्र एक ते दोन दिवसांमध्ये ही पाण्याची पातळी पुन्हा एकदा वाढून इशारा पातळी देखील गाठण्याची शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळे निश्चितच प्रशासन या सगळ्याच बाबींचा विचार करून नियोजन जे आहे ते करताना पाहायला मिळते. नागरिकांना देखील सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. Kolhapur शहरामध्ये काही भागांमध्ये पाणी जे आहे ते शिरतं, त्या भागांमध्ये आजपासूनच सतर्क राहण्यासंदर्भातल्या महानगरपालिकेच्या वतीनं सूचना दिल्या जात आहेत.
बर.
त्यामुळं निश्चितच आहे या दोन राज्यांमधलं नियोजन जे आहे ते प्रशासन करतंयच, मात्र पाऊस जर या पुढच्या दोन दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरूच राहिला तर मात्र पुन्हा एकदा महापूर सदृश परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते, अशीच शक्यता आता वर्तवली जाते.
हम्म. हम्म.
नम्रता,
नाही, अगदी पश्चिम महाराष्ट्रामधल्या पुराचं संकट तोंडावर आहेच आणि याचा फटका एकट्या Kolhapur लाच नव्हे तर बाजूच्या शेजारच्या Sangli ला सुद्धा बसलेला होता. Sangli, Satara या भागामध्ये पावसाची काय स्थिती आहे शेखर?
बाजूच्या दोन जिल्ह्यांमध्ये पाऊस आहे. Satara आणि Sangli या दोन्ही जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची मोठ्या प्रमाणात बॅटिंग त्या ठिकाणी पाहायला मिळते.
हम्म.
परिणामी Kolhapur च्या बाजूलाच असलेल्या या Sangli मधल्या कृष्णा नदीची पाणी पातळी देखील झपाट्याने वाढत आहे.
हम्म.
कृष्णा नदी पुढे जाऊन अलमट्टी धरणाला जा जाऊन मिळत असते आणि म्हणूनच त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात नियोजन जे आहे ते प्रशासनाच्या वतीनं केलं गेलेलं आहे. वेळोवेळी कर्नाटक सरकारसोबत त्या ठिकाणी चर्चा केली जाते, तिथल्या प्रशासनाबरोबर चर्चा करून पाण्याचं नियोजन आणि पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासंदर्भातलं हे उपाययोजना केले जात आहेत. त्यामुळं निश्चितच दोन जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस जो आहे तो सकाळपासून सुरू आहे.
बर.
साताऱ्यामध्ये देखील त्याच पद्धतीनं पाऊस सुरू आहे. त्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये असलेल्या धरणांमधून देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पाण्याचा विसर्ग जो आहे तो केला जातोय.
अगदी. हो.
पाण्याची पातळी स्थिर राखण्यासाठी हे सगळं नियोजन प्रशासनाकडून केलं जाते.
हो.
त्यामुळे निश्चितच आज आणि उद्या कशा पद्धतीने या तिन्ही जिल्ह्यांमध्ये पाऊस असणार हे पाहणं गरजेचं आहे.
त्यावरती परिस्थिती पुढची काय आहे ती ठरेल.
नम्रता.
नक्कीच शेखर, धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आपण Nanded ला पुन्हा एकदा संपर्क प्रस्थापित केलेला आहे. Nanded मध्ये काय सध्या परिस्थिती आहे राजीव? Nanded मध्ये संपर्क करणं अवघड होऊन बसलेलं आहे, कारण मुसळधार पाऊस या भागामध्ये आहे. ढगफुटी सदृश पाऊस Nanded च्या मुखेडजवळ झालेला आहे, त्यामुळे नेटवर्कमध्ये मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत आहेत. आपण मुंबईमध्ये येऊया. नंदकिशोर आमचे प्रतिनिधी सायन भागामध्ये आहेत. नंदकिशोर, हायटाईड आता तोंडावरती आलेली आहे आणि हायटाईड सहा वाजता अपेक्षित आहे. अशा वेळेला पुन्हा एकदा वॉटर लॉगिंग, पुन्हा पुन्हा एकदा पाणी साठण्याची भीती आहे. प्रशासनाकडचे पंप्स आणि इतर गोष्टींचा फायदा होईल का यावेळेस?
नक्कीच ज्या वेळेला भरती येते त्यावेळेला अनेक ठिकाणी पाण्याचा निचरा होणं कठीण होतं, त्यामुळं अनेक सकल भागात पाणी जे साठून राहिलेलं असतं ते जैसे ते असतं. अनेक ठिकाणी म्हणजे अंधेरीचा सबवे असू दे किंवा दादर सायन माटुंगा गांधी मार्केट हा संपूर्ण परिसर अजून सुद्धा काही ठिकाणी पाण्याखाली असलेला आपल्याला पाहायला मिळतात. अनेक जे बाईक स्वार असतील किंवा मोठ्या मोठ्या गाड्या असतील, मर्सिडीज पासून छोट्या मोठ्या गाड्या या पाण्यात अडकून पडलेल्याची चित्र अनेक ठिकाणी आहेत. वडाळ्याची सकाळची चित्र सुद्धा मोठी एक वेगळी गोष्ट सांगणार होती, त्या ठिकाणी सुद्धा अनेक लहान मुलांना सुद्धा पाण्यातून रेस्क्यू करण्यात आलेली सुद्धा चित्र आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर याच पाण्याचा निचरा होणं काहीसं कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ऑफिसची ऑफिस सुटण्याची वेळ सध्या आहे आणि अनेक जे सर्वसामान्य मुंबईकर आहेत ते ऑफिसमधून घरी जाण्यासाठी निघालेले आहे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म.
जी लोकल जी आहे ती तर विस्कळीत झालेली आहेत. अनेक लोकल जे आहेत मध्य रेल्वेच्या असू दे किंवा पश्चिम रेल्वेच्या लोकल असू देत त्या तर रद्द झालेल्या आहेत.
हो.
त्यामुळे एकंदरीत वारंवार हे पाणी साठणं आणि त्यामुळे मुंबईकरांना हा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागत असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबई पोलीस असू दे किंवा महानगरपालिके सतर्कचा संपूर्ण परिस्थितीवरती लक्ष देऊन आहे, सतर्क आहे. अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी आहे, ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे त्या ठिकाणी अनेक पोलीस आहेत ते हे सर्व व्यवस्था व्यवस्थित करण्यावरती लागलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म.
अनेक महानगरपालिकेचे जे बी एम सी कर्मचारी आहेत ते पाणी उपसा करण्यासाठी किंवा कुणी या पाण्याच्या आसपास जाऊ नये किंवा कुठलीही गाडी बंद पडू नये, बंद पडलेल्या गाडीला बाहेर काढण्याचा जो प्रयत्न आहे तो महाराष्ट्र मुंबई पोलीस किंवा महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून केला जात असला तरी वारंवार ती छोटं जरी छोटा जरी पाऊस पडला तरी या भागात म्हणजे मी ज्या ठिकाणी आहे त्या किंग सर्कलच्या भागात वारंवार ती पाणी साचतं.
हम्म.
हा माझ्या कॅमेरामॅनला विनंती करेन की हा समोरचा ब्रिज आहे तो सायन सर्कल पासून तो थेट लालबागच्या लालबागपर्यंत जात असलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा संपूर्ण जो ब्रिज आहे तो पॅक केलेला आहे.
हो, अगदी.
म्हणजे मलाच नम्रता या ठिकाणून यायला जवळपास एक तासाचा कालावधी लागला.
हम्म. बापरे.
त्यामुळे एकंदरीत जर आपण विचार करू शकतो की जवळपास एक ते दीड किलोमीटरचा हा संपूर्ण ब्रिज आहे, जो ब्रिज ठाण्याकडे जातो तो ब्रिज संपूर्ण पॅक असलेला पाहायला मिळतो. त्यामुळे एकंदरीत गेल्या एक तासापासून पावसानं काहीशी उसंत घेतलेली दृश्य आपल्याला पाहायला मिळतात.
हो. नाही, अगदी नंदकिशोर, तुम्ही सांगताय तसं मुंबईकरांची सगळ्याच बाजूने कोंडी होती.
मात्र जर पाऊस पुन्हा एकदा बरस
एकीकडे लोकल सेवा विस्कळीत आहे, रस्त्यावरती ट्रॅफिक जॅम आहे, पाणी साचलेलं आहे. करायचं तर करायचं काय असा प्रश्न मुंबईकरांच्या समोर आहे. आणि काही जर दृश्य आपण बघितली किंग सर्कल भागामध्ये मुंबईत किती पाऊस पडला याची कल्पना, एक कार पाण्यावरती तरंगतानाची दृश्य आपल्याला किंग सर्कल भागामधली आपण काही वेळापूर्वी बघितलेली होती. त्याचबरोबर मुंबईमधल्या दादर आणि इतर परिसरामध्येच एक स्कूल बस बंद पडली, ज्यातल्या विद्यार्थ्यांना पोलिसांनी अक्षरशः कडेवर उचलून त्या कंबरभर पाण्यातनं बाहेर काढलेलं होतं. हीच ती दृश्य आहेत मुंबईमधली. गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं आहे आणि त्यातून मुंबईकर मात्र आपली जी स्पिरिट नावाची एक हेल्पलेसनेस जो त्यांचा आहे, ज्याला मुंबईकर मुंबई स्पिरिट म्हणतात, त्यातून अजूनही वाट काढताना दिसतोय. कारण आयुष्य आहे ते सुरू राहायला हवंय, कारण त्याच हातावरती पोट असतं.
आणि आपल्या सगळ्या प्रतिनिधींनी आपल्याला माहिती दिली. पंकज दळवी, नंदकिशोर आपल्यासोबत होते, राजीव गिरी यांच्याशी आपला संपर्क होऊ शकला नाही Nanded मध्ये, त्याचबरोबर कोकणातून, Hingoli मधून आणि पश्चिम महाराष्ट्रातून शेखर सुद्धा आपल्यासोबत होते. सगळ्यांचे आभार. पावसाचं वातावरण आहे, सगळ्यांनी गरज असल्याशिवाय घरातून बाहेर पडू नका, जिथे आहात तिथे सुरक्षित राहा. आणि याचं आज इथेच थांबतोय. पाहत राहा pudhari news.